प्रिय मम्मी, मला तुमच्यासाठी काहीतरी बोलायचे आहे जे माझ्या मनात भरभरून साचले आहे. अशी आईची एकच इच्छा असते आणि सासूला मात्र असं वाटत असतं.
असेल की मला वीणासारखी अशी एवढी चांगली आणि उत्तम बायको भेटल्या. हे नमस्कार मित्रांनो, मी आहे Swapnil khot आणि Swapnil Khot Vlogsवर तुमचं स्वागत आहे. चला तर आज Diwaliचा पहिला दिवस आणि आता चालू आहे आवरावरी, सगळं चालू आहे घरात, जेवणाचं वगैरे किचनमध्ये पण दाखवतो तुम्हाला. आता मी बाहेर आहे आणि भावानं ऑलरेडी ऊस आणि केळीचं वगैरे आणून ठेवलं आहे. अजून थोडंफार सामान आणायचं आहे, तर आपण जाऊया गावात आता. तर पहिला मोबाईल घेतो आणि निघूया आपण. हा असा माझी रूम आणि इकडं आमच्या मॅडमांचा क्लास. चला निघूया आपण, वेळ होतोय ऑलरेडी नऊ वाजून गेल्यात, तर एवढा वेळ करायचा नव्हता पण झाला एवढ्या त्यात आज आणि वेळानं उठलो. विनय ए चल की बाबा, तू काय रील बघत बसलायस, चल की जाऊया, चल लवकर चल. झालं तर बघूया किचन मध्ये काय काय करायला लागल्यात आणि तुम्हाला दाखवतो. पोळ्याची तयारी चालू आहे आणि पोळ्याची तयारी चालू असल्यामुळे मी अजून नाश्ता करायचं थांबलोय. होय करा करा लवकर. ए आलो आम्ही, ते घेऊन येतो. विनय काय करायलास बा, इकडे बघ जरा, स्माइल कर. बरं चला मित्रांनो, वेळ होतोय, निघूया. हीच गाडी घेऊन जाऊया, आणायला वगैरे सोपं पडेल. जरा बाहेरचं वातावरण दाखवतो मला. रस्ता अजून सरकारनं करून दिला नाही आमच्या गल्लीमध्ये, ऑलरेडी तीन वेळा झाले, पण आता निवडून दिल्यावर करणार त्याने. छोटं मोठं जरा लाइटिंग वगैरे हार वीर हे सगळं लावून घेतले, आकाश कंदील असं आहे आणि एवढं काय जास्त केलं नाही. तर चला निघू. मित्रांनो कबनूरमध्ये आलोय आता, तर इथली पण तयारी बघू शकता, सगळेजण मस्तपैकी ऊस वगैरे खरेदी चालू आहे लोकांची.
तर इथं भावाचं दुकान आहे, मोबाईल शॉप. जर तुम्ही मागच्या वर्षीचा ब्लॉग बघितला असाल तर तिथं दुकानापाशी आम्ही किती दंगा धुडकूस घातलेला आहे ते तुम्हाला बघायला मिळेल. तर आता पण तिथं आलोय दुकानपाशी. संध्याकाळी याचा ब्लॉग आपण करायचाच आहे, इथं यायचंच आहे, फटाकड्या वगैरे आतिषबाजी करू. तर आता भावाला पहिला घेऊया, तो पण जरा अं, सामान वगैरे घ्या. थांब, हात लावू नको गाडी, कशाला हात लावायला, जायचं आहे लगे. तर चला, हा असं डेकोरेशन वगैरे खतरनाक केलाय. तर संध्याकाळी येऊन इथं फोटोशूट करूया, मस्तपैकी दंगा घालूया. चल की, काय करायला या की. चला मित्रांनो, जरा काय तर लाईटली नाश्ता करूया. आता वेळ लागणार आहे पोळ्या वगैरे खायला, तर लाईटली नाश्ता करूया आणि मग निघूया. बघूया काय खायचं रे, काय इडली वगैरे खाऊया का? सगळं मित्रांनो Diwali चं वातावरण, गर्दी, त्यामुळं ट्रॅफिक पण जामच असणार आहे. गाडी लावायला कालपासून जागा हुडकतोय, अजून गावलं नाही. हा मित्रांनो, जनता बँकेचा एरिया आहे, जनता बँकेपाशी आलोय आता. इथं तर भरपूर गर्दी असते, तर लोकांची इथं वर्दळ बघत असतील. तर चला आपण इथं नाश्ता भेटतोय, तर लाईटली काय तर खाऊया आपण, आप्पे वगैरे. तर इथं आप्पे, वडा वगैरे, कुर्मापुरी सगळंच बेस्ट असते, सगळंच भारी आहे. तर आपण आप्पे खाणार आहोत, तर आप्पे खाऊया आणि जाऊया पुढं. सकाळ सकाळी घरातलं जरा पोळ्या वगैरेच खायचं होतं, पण आता त्याला वेळ आहे. काय आप्पेच की सांग, हाय गर्दी आहे की रे, वेळ लागणार. लाईटली म्हणत कुर्मापुरी पाच पुरी. मला इथं आले की कुर नाही, मला इथं आले की कुर्मापुरीच आठवतोय सोड, बाकी काय नाही. तू मी आप्पेच खावा, मग मी कुर्मापुरीच खातो. हा नाश्ता लाईटली लाईटली म्हणत चार पुऱ्या खाल्लोय फुल. जरा मुठ्ठी कुठे आहेत बघ, आहेत की मुठ्ठी पेपर युट्यूबवर युट्यूबवर भेटणार आहे. बघूया आपण पण तयारी करूया Diwali. होय होय पेपरला ये पुढं चल. आपल्याला मुठ्ठी पाहिजे आहेत मित्रांनो, मुठ्ठी हुडकतोय, तर बघूया कुठे भेटते. जरा लवकर आलो असतो तर भेटला असतं, वेळ वेळ झालाय, दहा साडे दहा साडे दहा वाजून गेला, तर आता भेटत नाही. सकाळी सहा वाजल्यापासून ही लोक चालू केल्यात म्हटल्यावर आता सगळा कचरा आणि गाळ घेऊन जायला लागते. तर तरी पण हुडकूया, बघूया मिळालं तर ठीक आहे.
चला चला मित्रांनो, फायनली इथं मोठं दांड, मोठं हेंट, दोन मोठं काय म्हणायचं त्याला, काय म्हणतात त्याला, केळीचं, केळीचं काय झाड घेतल्यात म्हणा रे, घेतल्यात. तर चला मित्रांनो, फायनली मिळालं बाबा. तर जाऊया, घेऊया, ठेवूया गाडीवर. आता ह्या वर्दळीत कर्दळी पण हुडकायचा आहे. चला मित्रांनो, आता छोटे मोठे सामान आणि बाकीचं काय किरकोळ मटेरियल आहे ते घेऊया आणि जाऊया घरी. आणि आता तुम्हाला डायरेक्ट भेटतो, पूजाची तयारी करतोय संध्याकाळी तवाच. चला तर चला, बाय. हे चला मित्रांनो, चार वाजल्यात आणि आता सगळी पूजाची वगैरे तयारी चालू आहे घरात. आणि इकडं बाहेर रांगोळीची तयारी चालू आहे जोरदार. आणि फिरता इकडं काय नाही काय काम केल्यासारखं नाटक करायला आहे.
मला इकडे इकडे श्रद्धा पाल.
आणि ह्या वर्षी जरा मी नाही आहे त्यामुळं रांगोळी जरा एवढी भारी नसणार आहे, तर तेवढं कॉम्प्रोमाइज करून घ्या.
नाही ते बरं आहे.
<laughs> विनय, काय केलीस तू यातलं? नुसतं गोल गोल काढलीस?
केल्या खरं तिरक केल्या.
अं?
नाही रे नाही बा.
काय केलीस मग, काय काढलीस?
मी फक्त कलर भरायचं काम करायला. श्रद्धा मॅडम आमचे एच ओ डी आहेत आज.
हम्म
ते पण तिरकं झालं.
तर इकडं पण सगळ्या लोकांची तयारी चालू आहे.
मला ते दुसरंच काय तर करू वाटलं.
विनय, काय केलीस बाळा त्यातलं?
हा काय केलं नाही तेच बरं आहे का?
हे तू काय केलीस
तरी आता गेलं बाळ व्हिडिओ. मी हे सगळं केलोय, सगळं जे जे तिरकं झालं ते.
फिरत्या? मी याच्यापेक्षा रांगोळी भारी काढत नव्हतो,
कुछ भी कुछ भी फेक रही हो बाई.
काढत नव्हतो रे.
बाळा बास, जास्त झूम करू नको रांगोळीला.
हम्म कोणाची नजर तर लागणार नाही सोड, त्याची नजर बाद व्हायची. की रांगोळीकडे बघून वरती बघितलं की सगळीकडे त्याला इंद्रधनुष्यच दिसायचं. चला जरा इकडे घरात पप्पांची तयारी दाखवतो तुम्हाला. तर चला पहिला हे काम संपूया. अं, बाकी सगळे टाइमपास करायला, मी एकटाच काम करणार आहे, त्यामुळे पहिला काम सगळं संपवतो आणि मग कॅमेरा घेऊन तुम्हाला दाखवतो काय काय केलं. सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठे जळते माळ मुक्ता फळाची. पूजा झाल्या झाल्या बर्फ्यांचा बॉक्स उचललेली पोरगी.
असू दे हो, चालतंय.
झालं झालं, उठायच ना.
ए थांब, तुझ्या आजीचा डबा.
आजीला जे बघतात काय तर ते एक.
मी खालोय ते नाही ना.
जरा मराठीत सांगा की हो.
नको नको, खालोय.
जरा खावा खावा जरा.
खालोय.
नाही ना.
आई खावा, तुमची बायको खाऊन खाऊन कागद नुसता ठेवत्या.
हे कागद त्यात ठेवू नका.
होय काय?
ते काय असं करायला श्रद्धा, असं करायचं नसतंय ना मग. अहो पाया पडायचे आहेत, चला की या. अं, चालू करतो काय, नीट लक्ष देऊन ऐका.
ए, तुझ्या आजीचा डबा.
हं. अ, प्रिय मम्मी, मला तुमच्यासाठी काहीतरी बोलायचे आहे जे माझ्या मनात भरभरून साचले आहे. मम्मी, तुम्ही आमची किती काळजी घेता हे शब्दात सांगण्यासाठी शब्द अपुरे पडणार आहेत, तरीही मला चार शब्द तुमच्यासाठी बोलायचे आहे. जेव्हा मी घरी आले तेव्हा एक भीती होती, नवीन घर, नवीन माणसं, एवढंच काय तर माझ्यासाठी जेवणसुद्धा नवीन, कल्चर नवीन, तरी तुम्ही मला कधीच नवीन असं काय भाससुद्धा होऊन दिला नाही. एवढं नाही तर तुम्ही सकाळी के केसांची वेणी घालण्यापासून ते रात्री अंथरूण व्यवस्थित आहे का नाही ते बघण्यापर्यंत जे काळजी दाखवताय ते बघून कधी कधी डोळ्यातून अश्रूही येतात. कितीतरी वेळा आमच्याकडून चुका होतात. जेव्हा स्कूलसाठी सकाळी वेळाने उठलं तर तुम्ही पाचला उठून जेवण बनवता, कारण आम्ही उपाशी जॉबवर जायला नाही पाहिजे म्हणून. एवढंच नाही तर डबा भरून दिल्यानंतर ते पूर्ण संपलं आहे की नाही ते विचारण्यासाठी कॉलसुद्धा करून विचारता. तब्येत बरी नसली तर औषध देऊन रात्रभर मांडीवर घेऊन झोपवता. जेव्हा मी बनवलेल्या एखाद्या पदार्थात मीठ किंवा अ, तिखट जास्त किंवा कमी होतं तेव्हा तुम्ही ते कधीही तक्रार न करता ते पदार्थ व्यवस्थित करून ठेवता व त्याची आम्हाला जाणीवही होऊन देत नाही. जेव्हा कधी मी बाहेर जातो, आवरलेली असते, तेव्हा तुम्ही माझी नजर काढता. त्या गोष्टी माझ्यासाठी नॉर्मल जरी अ, तुमच्यासाठी नॉर्मल जरी असतील तर माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. तुम्हाला मॅगी आवडत नाही व तुम्ही ते कधी केलाही नाही, तरीसुद्धा फक्त मला ते आवडतं म्हणून तुम्ही मला बनवून देता. अ, लोकांच्या दृष्टिकोनाने असं असतं की नवीन नवरी म्हणजे हात भरून बांगड्या असायला पाहिजेत, जे मलाही आवडतं, पण त्यानंतर मला होत असलेला त्रास बघून तुम्ही मला बांगड्या कमी करायला लावता. लोकांचा विचार न करता तो क्षण आणि माझ्याबद्दलची एवढी काळजी, मी निशब्द झाले. तुम्ही आज आमच्यावर कोणतीही बंधने लादला नाही. तुम्ही कायम एक वडिलांसारखे आधारस्तंभ म्हणून आमच्या आयुष्यात प्रामाणिकपणे व निस्वार्थपणे सपोर्ट करत आहात.
तुम्ही तर आम्हाला घरची लक्ष्मी म्हणून पूजता. खरं तर या घरची लक्ष्मी तुम्ही आहात, ज्या लक्ष्मीचे तुमच्यात गुण आहेत. लोक म्हणतात की सासू आणि आईमध्ये एवढाच फरक असतो की ज्या वाईट गोष्टी आईने स्वतः अनुभवल्या त्या त्यांना त्यांच्या मुलांना अनुभवायला लावू नये, अशी आईची एकच इच्छा असते. आणि सासूला मात्र असं वाटत असतं की मी सहन केलंय तर तुम्ही का नाही. पण तुम्ही कधीही आम्हाला ती वेळ येऊ दिला नाही. ज्या वेदना आणि त्रास तुम्ही सहन केला आहे, उलट तुम्ही आम्हाला त्या सगळ्या गोष्टी पुरवल्या ज्या तुम्हाला कधी तुमच्या आयुष्यातही भेटलेल्या नाहीत. खरंच तर अजून काय बोलू, अजून काय बोलू मी तुमच्याबद्दल. मी तुमची कौतुक करल तेवढं कमीच आहे. शब्दही कमी पडले एवढंच आहे.
आह आ, भरपूर इमोशनल होतं. तर ही प्रत्येक वेळेला असं इमोशनल करतच असते. तर ह्या वेळेला पण तसंच काय तर त्यांनी त्यांच्या मनातलं पूर्ण सांगून, तर हे मला पण आवडलं, सगळ्यांनाच आवडलं. तर तिचं मराठी थोडं कच्चं असल्यामुळे ती वाचायला यडबडत होती, मला माहीत नाही. खरं सांगायचं झालं तर लोकांना आपल्या केलेल्या वाईट कर्मांची आठवण येत असते, वाईट कर्म लोकांना आठवत असतात. मला तर तसं नाही, मला मला माझी चांगली कर्म आठवतात की मी काय एवढं चांगलं केलं असेल की मला वीणासारखी अशी एवढी चांगली आणि उत्तम बायको भेटल्या. खरंच मी नशीबवान समजतो ह्या गोष्टीसाठी तरी. तर ठीक आहे मित्रांनो, चला आता जाऊया, गावात जायचं आहे, दादाकडे जाऊया, त्याच्या दुकानात पूजा वगैरे असते, ते पण आवरूया आपण आणि तिथं दंगा मस्ती एन्जॉय करूया फुल. तर चला.
साडी सांभाळ.
लांब लांब.
हे कुठं काय द्यायला त्यांना ते सुसुण्याला लावायला द्यायचं आहे.
मुलगा होते दोन तीन.
दोन
हळूहळू चालू करते पण तोंड मारायला.
Happy Diwali. माझा नाही बाई, माझा आयुष्य आणि.
असू द्या, दोन तीन मोबाईल घेऊन जात नाही, राहू दे.
हा, आशीर्वाद दे रे, आशीर्वाद दे बाबा.
पडलं रवा.
लपून लपून खायला.
ए लिपस्टिक आहे, लिपस्टिक आहे, दाखव दाखव.
ए, लिपस्टिक काळी झाली आहे इकडे.
लिपस्टिक काळे होईल की.
लिपस्टिक काळी झाली आहे.
ब्लॉग मध्ये सापडली यावर.
लिपस्टिक घेऊनच सापडले आणि
हे स्वप्न रील्सचा इफेक्ट, इन्स्टाचा इन्स्टाचा इफेक्ट, इन्स्टाचा इफेक्ट,
दाखव जरा, दाखव जरा, दाखव की, दाखव की, होठ दाखव, होठ दाखव, किती लाल झाले बघूया.
इन्स्टाचा इन्स्टाचं बिहाइंड the scene, इन्स्टाचं behind the scene,
lipstick काळे झालं.
behind the scene दाखव.
ए तू पहिला पाया पडताना सगळ्यांकडे लक्ष दे, नाहीतर इथं नोटा गुंडाळून ठेवलायस. मी कॅमेरा लावतो इथं. आता पाया पडून घे एकेकांकडनं.
आहे सीसीटीव्ही आहे तिकडे.
सीसीटीव्ही आहे ना. बाकीच्यांचं काय नाही सोड, मला हिच्यावर विश्वास नाही.
जास्त झूम त्याच्यावर कोण करा लागलाय बघा.
अरे हे पेढा घ्यायचं चकली कस काय घेतली? की पेढा दिसला नाही काय याला इथं?
पाया पडायचा का?
पेढा नाही रे.
ए, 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 बाबा ए काय करायला हे?
पाया पडाले हो.
पाया पडायला आलायस काय?
कॅमेरा
कॅमेरा बघत जा की पहिला.
सॉरी सॉरी, हे घेतो बघा.
मला का बंद ठेवलाय? चालू कर की.
अरे ते काय बंद झालंय.
अरे दाखव की. ई कर बघू, ई कर की, ई कर की, ई कर की बघू.
ए अगं इसके लिपिड
पावसाने गोळ केला.
ठीक आहे, मी करा मग नंतर
बघ जायला लय वेळ जातो.
निम्मी लोक बाहेर पडायचे थांब.
पुढच्या वेळेला तेवढे येणार आहे.
होय.
कसं आणलाय बा, फटाफट उडवायला आणलाय ना.
काय नको येऊ.
हे काय रे?
ए
एक आहे.
हे स्काय शॉट आहे गे.
ते काय
कोट ना बघ आता.
क्रॅकर्स.
स्वप्न्या ग्रे कलरचं घेतलायस का ह्या कलरचं होतंय?
काय?
कलर त्योच आहे, कलर त्योच आहे. कलर बघा काय झाला.
अरे
कलर बघ मिरच्या.
हे स्वप्न्या, तुझं चप्पल कुठला आहे?
उडू उडू लँड
उडल्यानं उडत आहे का बघाय की.
लाव दे. ए ह्याच्या लाव रे, ह्याच्या चपलात लाव. ह्याचं ह्याचं जरा भारीतला आहे माझ्यापेक्षा. चला स्टॉक भरपूर आहे. चला दंगा गावले आता.
ती लगे म्हणत्या, ती म्हणत्या मी नाही ठेवलं, ह्या पोरगीनं ठेवल्या म्हणजे. ए पोरगी आली बघ.
मी बघा माझ्यावर नाव घालायला लागला. मी काय वाटलंय इथं का बसलास म्हणून.
काय म्हणून
ए पोच घे.
अव्वा मी बोलायले, तुमची बायको नुसतं नाही.
काय पोच घे की.
काय रे बोल की तू काय तर.
हा
असं काय ते?
असं करायला का? लाव चल.
हा हा बरोबर आहे, तिथं बोलू शकत नाही मी, तेवढं धाडस बाहेर काढायला
पाऊस पाऊस ना लाव. घे की लाव.
ए त्या त्या
खडीवर
दिवा लाव.
काउंटरवर
ए तेल भर त्यात.
खडीवर झोपायला लागल. असं ते काय करायचं आपणच समजून घ्यायचं तुम्हाला.
मम्मीकडे घे. तर वरती काय बघ दिवा आहे.
कोण तर समजून
झाडं कसले आहेत पैशानं?
दोन आणि दोन त्यातलं नको.
व्हायचं अगदी मला
घे ते.
ओय!